आय एस ओद्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिसनी चोवीस डॉट लाईव्ह हिंद मी ए पी आय लहू थाटे ओतूर पूल या माध्यमातून आवाहन करतो की ओतूर वर्षानुवर्षे देवर्स गाड्या मोटरसायकल आणि चारचाकी वाहने जमा आहेत तर ते त्यांच्या गाड्या त्या मूळ मालकांना परत देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे तर त्या आम्ही आता बऱ्याच वाहन मालकांना संपर्क केलेला आहे ज्यांना कोणा संपर्क झालेला नाही आता आम्ही काय काय गाड्यांना नंबर नाही काय काय गाड्यांना फक्त केसीस नंबर आणि इंजिन नंबर याच्यावरून आपण त्यांचे पूर्ण नावपत्त्या आपण काढत आहोत आर ओ त्यांना संपर्क करून किंवा आमच्या ॲपमधून ज्यांना ज्यांना आपण संपर्क करत आहोत आणि ज्यांना संपर्क होऊ शकलेला नाही अशा सर्व ब्यवहारस वाहनांच्या ओतूर ओतूर पुरुषेशन या ठिकाणी जमा असलेल्या त्यांच्या वाहन मालकांना आमचं आव्हान आहे की त्यांनी त्यांनाही हा मॅसेज मिळाल्यापासून लवकरात लवकर पुरुष न्यायचं आहे त्या संबंधित वाहनाची वाहनाची कागदपत्र दाखवून त्यांची ओळख पटवून त्यांना आम्ही त्यांच्या गाड्या ताब्यात घेत आहोत महाराष्ट्र पोलिस निफ चोबीस साठी जुन्नर तालुका प्रतिनिधी मयूर ढोबळे अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस निफ चोबीस या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद